पाऊस पडत असताना गरमागरम मोमोज खाण्याची मजाच वेगळी. तर आज आपण लुसलुशीत असे मोमोज आणि चटणी तर करणारच आहोत, पण ज्यांना झणझणीत तिखट असं खायला आवडतं त्यांच्यासाठी खास शेजवान फ्राईड मोमोजसुद्धा करणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर पहिल्यांदा मोमोजसाठीचं जे आवरण आहे ते करण्यासाठी आपण पीठ भिजवून घेऊ. तर या ठिकाणी एक कप मैदा घेतलेला आहे, याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं. आता इथे एकच महत्त्वाची काळजी घ्यायची, ती म्हणजे पाणी अगदी थोडं थोडं घालत याचं घट्टसर असं पीठ भिजवून घ्यायचं, कारण पीठ जर का घट्ट असेल तरच वरची पारी जी आहे ती पातळसर अशी लाटता येते आणि मोमोजच्या कळ्यासुद्धा व्यवस्थित करता येतात. त्यामुळं पीठ घट्ट भिजेल याची विशेष काळजी घ्यायची. साधारणपणे पाव कप पाण्यातसुद्धा हे पीठ व्यवस्थित भिजतं. तर याप्रमाणे पीठ असं भिजवून घेतलं की झाकण ठेवून पीठ मुरण्यासाठी ठेवून देऊ. तोपर्यंत आपण आता सारण करायला घेऊयात. सारण करण्यासाठी पाच ते सहा लसणाच्या मोठ्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. सारण करण्यासाठी मी इलेक्ट्रिक चॉपरचा वापर करतेय. तुम्ही चाकूनं बारीक चिरून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. याप्रमाणे लसूण असा अगदी बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे. कांदासुद्धा अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे. हे तुम्ही चाकूनसुद्धा करू शकता. आता साधारणपणे पाव भाग कोबीचा घेतलेला आहे, तो सुद्धा चॉपरमध्ये काढला. याच्यामध्ये एखादं गाजर घातलं आणि हे असं अगदी बारीक चिरून घ्यायचं. कोबी आणि गाजर चाकून चिरून घेण्याऐवजी किसणीनं किसून घेतलं तरीसुद्धा चालतं. सगळं साहित्य जे आहे ते व्यवस्थित बारीक चिरलं की सारणाची चव छान येते. आता पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल गरम केलं आहे. पहिल्यांदा याच्यामध्ये लसूण घालायचा. लसूण खूप लालसर वगैरे होऊ द्यायचं नाही. लगेच याच्यामध्ये कांदा घातला आहे. कांदा एकदा दोनदा फक्त हलवून घ्या की लगेच याच्यामध्ये बाकीच्या बारीक चिरलेल्या भाज्या घातल्या. साधारणपणे गाजर आणि कोबी मिळून एक कप आहे. हे असं परतून घ्या. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, तसेच एक चमचा सोया सॉस याच्यामध्ये घातला आहे. त्यानंतर एक चमचा टोमॅटो केचप घातला. तिखटपणासाठी याच्यामध्ये तुम्ही हवी असेल तर हिरवी मिरची बारीक चिरून घालू शकता किंवा याच्यामध्ये शेजवान चटणी घातली तरीसुद्धा चालेल. भाज्या आपल्याला फक्त दोन मिनिटं मध्यम ते मोठ्या आचेवर परतून घ्यायच्या आहेत. खूप मऊ वगैरे शिजवून घ्यायच्या नाही आहेत. असं परतल्यानं काय होतं, एकतर याच्यातला पाण्याचा अंश कमी होतो आणि भाज्यांचा जो एक कच्चा स्वाद असतो तो सुद्धा जातो. दोन मिनिटं खालीवर केलं की लगेच गॅस बंद करायचा आणि पॅनमध्येच याला व्यवस्थित पसरून थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर हे एका बाउलमध्ये काढलं. याच्यामध्ये हवं असेल तर तुम्ही दोन चीज क्यूबसुद्धा किसून घालू शकता. चीज घालणं ऐच्छिक आहे. हे सगळं असं मिक्स करून घेतलं. अशा प्रकारे आपलं सारण जे आहे ते तयार झालं आहे. आता या पिठाचे अगदी छोटे छोटे म्हणू शकता तुम्ही, छोट्या आकाराचे हे असे गोळे करून घ्यायचेत. अगदी बोरा एवढ्या छोट्या आकाराचे गोळे आहेत. त्यानंतर मैदा लावून याची लाटी लाटून घ्यायची आहे. पारी जेवढी पातळ असेल तेवढं मोमोज खायला मजा येते, त्याच्यामुळे खूप जाड ठेवायचं नाही आहे. हे बघा, याप्रमाणे ही अशी छोटी पारी याची लाटून घेतली आहे. याप्रमाणे चार ते पाच पाऱ्या लाटून घ्यायच्या आणि मग मोमोज जे ते करायला घ्यायचे. आता मोमोज करताना याच्यामध्ये एक ते दीड चमचा सारण भरलं. सारण भरल्यानंतर ज्याप्रमाणे आपण मोदकाच्या कळ्या करतो तशी सुरुवात करायची. हे असं थोडं थोडं पीठ घेऊन चिमटीनं दाबून याची निरी करायची आहे आणि एकमेकांना जॉईन करत जायचं. याप्रमाणे अर्ध्या पारीच्या पाकळ्या जोडून घेतल्या, उरलेल्या पारीच्या कळ्या करायच्या नाहीत, तर याला हे असंच जॉईन करायचं आणि याप्रमाणे अर्धचंद्राकार असा आकार याला द्यायचा. वेगवेगळ्या आकारामध्ये मोमोज तुम्ही करून घेऊ शकता, असंच करायला हवं असं काही नाही. हे बघा, पुन्हा एकदा दाखवते. याप्रमाणे मोदकांच्या जशा कळ्या पाडतो तसं हे एकमेकांना जॉईन करत जायचं. एकावर एक ह्याला असं जॉईन करा. याप्रमाणे अर्धा भाग राहिला की सारण जे ते थोडंसं दाबून घ्या आणि मग उरलेल्या भागाला असं जोडून याला अर्धचंद्राकार असा आकार दिला आहे. याप्रमाणे सगळे मोमोज जे ते करून घेतले आहेत. छोट्या छोट्या गोळीचे पातळ असे लाटलेले एकूण वीस ते बावीस मोमोज या पिठामध्ये झाले आहेत. आता चाळणीला किंवा स्टीमरच्या प्लेटला जे ते तेल लावून घ्यायचं. मोमोज जे आहेत ते एकमेकांपासून असे थोडेसे अंतर ठेवून व्यवस्थित असे लावून घेतले. कढईमध्ये किंवा स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यावर ही चाळणी ठेवली. वर झाकण ठेवून अगदी बारा ते पंधरा मिनिटं मध्यम आचेवर याला वाफवून घ्यायचं आहे. खूप जास्त वाफवायचं नाही, जास्त वाफले तर वरचं आवरण जे आहे ते याचं कडक होतं, चिवट होतं. चटणी करण्यासाठी एक मोठा पिकलेला टोमॅटो घ्यायचा आहे किंवा दोन मध्यम आकाराचे टोमॅटो तुम्ही घेऊ शकता. टोमॅटो जो आहे तो असा डायरेक्ट गॅसवर जाळी ठेवून याप्रमाणे भाजून घेणार आहे. हवं तर तुम्ही उकळत्या पाण्यामध्ये घालून दोन मिनिटं टोमॅटो वाफवून देखील घेऊ शकता. थंड झाल्यानंतर याची साल काढून घ्यायची आणि मग चॉपरमध्ये हा साल काढलेला टोमॅटो काढला आहे. याच्यामध्ये थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घातल्या, आवडीनुसार एखादी हिरवी मिरची घातली. हे तुम्ही मिक्सरवर देखील फिरवून घेऊ शकता. हे बघा, हे आपले मोमोज जे आहेत ते असे बारा मिनिटानंतर छान असे वाफले आहेत. आपण जी चटणी करणार आहोत त्याच्यासोबत हे मोमोज तुम्ही असेच खाऊ शकता किंवा पॅन फ्राईड मोमोज करण्यासाठी काय करायचं, पॅनमध्ये थोडंसं बटर गरम केलं, याच्यामध्ये हे मोमोज काढून ते परतून घ्यायचे. मोमोजवर ब्राऊन रंगाचे ठिपके दिसेपर्यंत हे असे परतून घ्यायचे. बाकीचे मोमोज जर का तुम्ही नंतर खाणार असाल तर ते चाळणीमध्ये झाकून ठेवा, नाहीतर हवा लागली तर त्याचं वरचं आवरण जे आहे ते वातड होतं. हे बघा, याप्रमाणे बटरमध्ये परतून मोमोज जे आहे ते बाजूला काढले. त्यानंतर उरलेल्या बटरमध्ये जी आपण टोमॅटोची प्युरी केली होती ती घातली. टोमॅटो तेलावर छान परतून घ्यायचा. याच्यामध्ये आवडीनुसार लाल तिखट घातलं. त्यानंतर एक चमचा शेजवान चटणी याच्यामध्ये घातली. तसेच एक चमचा टोमॅटो केचप घातलं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं कारण बाकी सॉसेसना मीठ असतं. जर का खूप घट्ट वाटलं तर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता. हे बघा, ही अशी आपली मोमोजसोबत खाण्यासाठीची जी लाल चटणी आहे ती तयार झाली.
तुम्ही चटणीसोबत मोमोज जे ते असेच खाऊ शकता किंवा शेजवान फ्राईड मोमोज करण्यासाठी जे आहे ते मगाशी परतलेले जे मोमोज होते ते पॅनमध्ये काढले आणि या झणझणीत अशा चटणीसोबत मध्यम आचेवर दोन मिनिटं याला असं परतून घ्यायचं. खूप जास्त वेळ ठेवायचं नाही, नाहीतर वरचं आवरण ओलसर होतं. चटणीसोबत एकदा परतून यांना बाजूला काढलं. हे बघा, बटरमध्ये परतलेले मस्त झणझणीत असे आपले शेजवान फ्राईड मोमोज जे ते तयार झाले. आतमध्ये चटपटीत सारण आणि वरून झणझणीत चटणी असं मस्त कॉम्बिनेशन आहे. जरूर करून बघा. जर तुम्हाला नुसते मोमोज खायचे असतील तर या चटणीसोबत तुम्ही मोमोजसुद्धा खाऊ शकता. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.